नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजी कराळे, माजी अध्यक्ष, कौटुंबिक न्यायालय वकील संघ, ahmednagar. दैनिक प्रभातचा मी गेले पंधरा वर्षापासूनचा वाचक आहे, त्यामुळं दैनिक प्रभातशी माझे ऋणानुबंध आहेत. तसंच एक पत्रकार म्हणूनही दैनिक प्रभात हे माझ्या संपर्कात आहे. तिथली जी जयंत कुलकर्णी असतील, एकशिंगे असतील किंवा मुरलीधर तांबडे असतील किंवा इतर जे असतील, हे हे सगळी मित्रमंडळी याच्यामध्ये प्रभातमध्ये आहेत. आणि खरं बघितलं तर प्रभात आज अहमदनगरमध्ये प्रत्येक घराघरात पोहोचलेला एक चांगला अंक आहे. वेगवेगळ्या बातम्या त्याच्यामध्ये वाचायला मिळतात. नुसत्या बातम्याच वाचायला मिळतात असं नाही, तर त्यामध्ये वेगवेगळे आर्टिकलसुद्धा चांगल्या प्रकारे वाचायला मिळतात आणि स्पष्टपणा जो आहे तो प्रभातने टिकून ठेवलेला आहे. म्हणून प्रभात एक चांगलं वर्तमानपत्र आहे की कुठंतरी सत्यतेवर उतरणारं एक चांगलं वृत्तपत्र. आज त्याचा वर्धापन दिन साजरा होतो आहे, याचा मला मनस्वी आनंद होतो आहे. वर्धापन दिनाच्या प्रभातला हार्दिक शुभेच्छा.
मी ॲडव्होकेट रमेश कराळे, माजी अध्यक्ष, अहमदनगर वकील संघ. दैनिक प्रभात यांच्याशी मी अनेक वर्षाचा संपर्कात आहे. ते वृत्तपत्र वाचतो, आनंद होतो या गोष्टीचा की सत्याची पाठराखण करणारा असं एक प्रभात हे हे वृत्तपत्र आहे. एवढेच नाही तर समाजातल्या ज्या आवश्यक बाबी आहेत त्या पुढे करण्यात, त्याचा पाठपुरावा करण्यात त्यांचा सातत्यानं प्रयत्न असतो आणि म्हणूनच प्रभात आज प्रत्येक घरोघरी पोहोचलेला आहे आणि म्हणूनच या वर्धापन दिनी प्रभातला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.